नमस्कार, अ, Baliraja social foundation nature king by product private limited या कंपनीतर्फे आपण साहेबांना नेचर किंग टॉप व नेचर किंग ड्रीप दोन प्रोडक्ट दिले होते. तर या प्रोडक्टचा काय फायदे आले तर आपण साहेबांकडून जाणून घ्या. तर साहेब, आपला पहिले परिचय सांगा.
प्रभाकर बालाजी रामनगिरे, राहा तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, राहणार कुरुंदा.
तर साहेब, आपल्याला प्रोडक्टचे काय फायदे जाणवलेत?
अं, प्रोडक्टचे फायदे, हळदी हिरवीगार झाली, फुटव्याची संख्या वाढली, हाईट वाढली, कलरचा कलरमध्ये चेंज झाला, हिरवीगार झाली.
तर बघू शकताय पानांची काळोखी, रुंदी, जाडी, पेरण साईज बघ.
फुटवे चार पाच आहेत सर.
तर खाली बघू शकताय, खाली साहेब फोटो दाखवा.
हळद.
बघू शकताय खाली फोटोचं पण साहेब फोटो मापून दाखवा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा असे फोटो आले ते एका जेठा कुमाला. तर खाली साहेब जेठा कुमाचं शेंगा वगैरे लागलं ते पण दाखवा.
हे पानं बघू का?
तर बघू शकताय
हा, हे पोटमंड आहे.
अशा पद्धतीचं साहेबांना नेचर किंग टॉप व नेचर किंग ड्रीपचे रिझल्ट आलेले आहेत. तर सर्व आपण प्लॉट बघू शकताय.
एक लिटर सोडले.
एक लिटर फवारणी अर्धा लिटर.
एक लिटर.